विद्यार्थी मित्रांनो, हे आहे राधाचे कुटुंब. ही राधा, राधाची आजी, राधाचा छोटा भाऊ, राधाची आई, राधाचे बाबा, राधाचे आजोबा, राधाचा चुलत भाऊ, राधाचे काका आणि राधाच्या काकी. राधाचे कुटुंबीय सगळे एकत्र जमिनीवर बसून जेवण करतात. कुणाच्याही हातात मोबाईल नाही, कुणी टीव्ही पाहत नाही.
सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, मी सौ सुनीता युवराज चव्हाण आपले सहर्ष स्वागत करीत आहे. कसे आहात आपण? विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या मराठी बालभारती या पाठ्यपुस्तकातील सातवा पाठ राधाचे कुटुंब हा पाठ शिकूया. अध्ययन निष्पत्ती म्हणजेच या पाठातून आपण काय शिकणार आहोत, तर मोठ्या वाक्यांच्या गोष्टी काळजीपूर्वक ऐकणे, त्याबद्दल संभाषण करणे, चित्राचे निरीक्षण करणे आणि प्रश्न विचारणे, कुटुंबाविषयी चर्चा करणे, कुटुंबातील प्रत्येकाची कामे, खेळले जाणारे खेळ, जेवण, सवयी यासारख्या विषयावर प्रश्न विचारणे. विद्यार्थी मित्रांनो, हे आहे राधाचे कुटुंब. ही आहे राधा, ती सहा वर्षाची आहे. ही राधाची आजी आहे. हा आहे राधाचा भाऊ. ही आहे राधाची आई. हे आहेत राधाचे बाबा. हे आहेत राधाचे आजोबा. हा आहे राधाचा चुलत भाऊ. हे आहेत राधाचे काका. या आहेत राधाच्या काकी. आजोबाच्या पायाजवळ बसलेला कुत्रा हा सुद्धा त्यांच्या कुटुंबाचा एक घटक आहे. प्राणीमात्रांप्रती असलेली ही जिव्हाळ्याची स्नेहाची भावना राधाच्या कुटुंबात खोलवर रुजलेली दिसते. चित्रातील राधा आणि तिचं कुटुंब हे एकत्र आनंदात आणि प्रेमळ वातावरणात राहणारं कुटुंब आहे हे दिसून येतं. एका प्रेमळ घरातील उबदार बैठक रूम, सभोवताली सोफ्यांची नीटनेटकी रचना आहे. गुलाबी रंगाची भिंत आणि खिडकीतून येणारा सौम्य प्रकाश घरातील निवांतपणा अधिक खुलवतो आहे. राधा आजीच्या मांडीवर बसली आहे आणि राधाचा छोटा भाऊ सुद्धा आजीच्या मांडीवर बसला आहे. किती गोंडस आणि चपळ दिसतोय बघा तो. आजोबा वर्तमानपत्र वाचत आहेत आणि आजी गोड हसत आहे, नातवंडाचे लाड करत आहे. राधाचा चुलत भाऊ आणि आजोबा सोफ्यावर बसले आहेत.
राधाचे आई, बाबा, काका, काकू आपसात सुसंवाद साधताना दिसत आहेत. सगळं कुटुंब एकत्र हसत खेळत आहे. आजोबांच्या पायाजवळ एक कुत्रा बसला आहे. तोही गप्प बसून सगळं पाहतो आहे. घरात प्रेम आणि आनंद खळाळत आहे. कुटुंबातील माणसामधील हास्य विनोद आणि एकत्र बसून घालविलेला क्षण या साऱ्यांनी वातावरण प्रसन्न आणि आपलंसं वाटतं. घरात प्रेमाची, आपुलकीची आणि आनंदाची हवा भरलेली आहे. आजी आजोबांचा हसरा चेहरा घरातील आनंदाची साक्ष देत आहे. हल्ली बहुधा अनेक घरांमध्ये आजी आजोबांचा आक्रोश, त्यांचं दुःख ऐकायला मिळतं, पण राधाच्या घरात तसं नाही हं विद्यार्थी मित्रांनो. राधाचं कुटुंब म्हणजे एक प्रेमाने जोडलेली, आनंदात नांदणारी कुटुंब संस्था आहे. लहानांवर प्रेम करणारे मोठे आणि मोठ्यांचा आदर करणारे लहान, यामधून खऱ्या अर्थानं संपूर्ण कुटुंब उभं राहतं. हेच हे चित्र आपल्याला शिकवतंय. आता इथे बघा किती सुंदर परसबाग आहे नाही? राधाचे कुटुंब परसबागेत वेगवेगळी कामे करतात आणि राधा त्यांना कामात मदत करते. चला बरं बघूया आपण परसबागेत कोण कोण काय काय कामे करतात ती. बघा, डावीकडे पांढऱ्या पांढऱ्या कपड्यातले आजोबा एका हातात बादली आणि दुसऱ्या हातात विळा घेऊन परसबागेतील अनावश्यक वेली, गवत, काटेरी झुडपे कापण्यासाठी चालले आहेत. तर आजी राधाला मार्गदर्शन करत आहे. आजी, राधा आणि राधाचा चुलत भाऊ तिघे मिळून वांग्याच्या रोपांना आळे करून त्यांची निगा राखताना दिसत आहेत. वांग्याच्या रोपांना जांभळ्या रंगाची छान वांगी आलेली आहेत. राधाचा चुलत भाऊ वांग्यांनी भरलेल्या वेताच्या टोपलीजवळ बसला आहे. याचा बैंगन भरता किंवा भरली वांगी अगदी छानच बनतील हं विद्यार्थी मित्रांनो. बागेच्या एका बाजूला गवतावर शांतपणे पहुडलेला कुत्रा हे त्याचं घरातील सदस्याप्रती घरातील सदस्यांचं त्याच्याप्रती असलेलं प्रेम आणि जिव्हाळा दर्शवतं. राधाचे वडील टोमॅटोच्या झाडावरून टोमॅटो काढत आहेत. आपल्या जवळच्या वेताच्या टोपलीत ते व्यवस्थित ठेवत आहेत. राधाची आई सुद्धा टोमॅटोच्या वेलीवरून टोमॅटोची तोडणी करून स्टूलवर ठेवलेल्या मोठ्या वेताच्या टोपलीत हळुवारपणे तो ते टोमॅटो ठेवत आहे. राधाची काकी बाळाला खेळवत आहे. बाळ सुद्धा काकीबरोबर छान खेळत आहे आणि सोबतच बाळाला छान छान ताजे ताजे रसदार टोमॅटो देखील भरवत आहे. घराच्या परसबागेत सेंद्रिय खतावर पिकवलेले ताजे ताजे रसदार स्वादिष्ट लालचुटूक टोमॅटो बघून माझ्या तर तोंडाला पाणी सुटलं बाबा. तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं का विद्यार्थी मित्रांनो?
हल्ली अशी सेंद्रिय खतावरच्या फळभाज्या आपल्याला बाजारात मिळत नाहीत, पण राधाचं कुटुंब मात्र स्वतः कष्ट करून फळभाज्या पिकवतं. आपणही राधाच्या कुटुंबाप्रमाणे स्वतः कष्ट करून अशी परसबाग फुलवू शकतो. सेंद्रिय खतावरच्या भाज्या, फळे आणि फळभाज्या पिकवू शकतो. आजीच्या गुडघ्याजवळ झारी दिसते आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, म्हणजेच नुकतेच या छोट्या रोपांना झारीने पाणी घातलेले दिसतंय. राधाचे बाबा देखील झारीने रोपांना पाणी घालत आहेत, जेणेकरून झाडाच्या कोवळ्या पानांना त्रास होणार नाही. झारीने रोपट्यांना पाणी घालणं म्हणजे निसर्गाशी जपून नातं ठेवणं, कोवळ्या जीवांशी सुसंवाद साधणं, झाडाझुडपांच्या कोवळ्या रोपट्यांच्या जगण्यातील हळव्या क्षणांना जपणं ही एक प्रेममयी, संवेदनशील आणि सुंदर सवय आहे बरं का विद्यार्थी मित्रांनो. हे चित्र आपल्याला श्रमप्रतिष्ठा, प्रेम, सहकार्य, संयम, कृषी संस्कृतीची जाण, संस्कार आणि हळुवारपणा शिकवतं. ही फक्त परसबाग नाही, तर इथे प्रेम, श्रम, सहकार्य आणि संस्काराचीही बाग आहे. इथे प्रत्येकजण निसर्गाशी संवाद साधतो आहे आणि त्यातून तयार होतं एक मजबूत, आनंदी आणि पर्यावरण स्नेही जीवनशैलीचं चित्र. राधाचं कुटुंब म्हणजे माणुसकीच्या, मायेच्या आणि एकोप्याच्या बागेतील उमलतं फुलच आहे. एक प्रेमळ, आदर्श कुटुंबाचं प्रतीक आहे, जिथे प्रत्येक सदस्य आपल्या नात्याचा सन्मान करतो, एकमेकांना वेळ देतो. प्रेम, सहकार्य, श्रम आणि संस्काराची शिदोरी कुटुंबातील लहानग्यांना प्रत्यक्ष कृतीतून शिकवली जाते. आता हे तिसऱ्या क्रमांकाचे चित्र बघा विद्यार्थी मित्रांनो. चित्रात राधा आणि तिचं संपूर्ण कुटुंब एकत्र बसून जेवण करत आहे. सगळ्यांचे चेहरे आनंदी आहेत, हसरे आहेत, सगळे शांत मनाने जेवत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या चित्रात तुम्ही काय पाहिलं? राधा आणि तिचं सगळं कुटुंब जमिनीवर बसून जेवण करत आहेत. आजोबा, आजी, आई, बाबा, भाऊ, बहीण सगळे हसत गप्पा मारत जेवत आहेत. कुणाच्याही हातात मोबाईल नाही, कुणी टी व्ही पाहत नाही. सगळेजण स्वयंपाकघरात जेवायला बसले आहेत. राधाचं स्वयंपाकघर सुद्धा किती स्वच्छ आणि नीटनेटकं आहे. डाव्या बाजूला शीतपेटी म्हणजे फ्रीज ठेवलेला आहे. शीतपेटीच्या म्हणजेच फ्रीजच्या बाजूला ओव्हन म्हणजे भाजायचं विद्युत यंत्र आहे. स्वयंपाकघरातील भांडी नीटनेटकेपणाने मांडून ठेवली आहेत. स्वयंपाकघर छान आहे आणि स्वयंपाकाच्या ओट्याला भांडी ठेवण्यासाठी कप्पे देखील आहेत.
आजोबा आणि आजी मधोमध बसले आहेत. जेवायला सुद्धा राधा आणि तिचा चुलत भाऊ आजीच्या जवळच बसलेत बरं का. नातवंडांना म्हणजेच राधाला आणि तिच्या भावाला आजीविषयी किती लळा, किती प्रेम आहे हे यावरून दिसतं. आजीने छान जांभळ्या रंगाची साडी घातली आहे. त्यांच्याजवळच डाव्या बाजूला राधाचे बाबा आणि राधाचे काका जेवत आहेत. सगळ्यांच्या ताटात भाजी, भाकरी, वरण भात आणि गोड पदार्थ दिसतो आहे. एकंदर त्यांचा आहार संतुलित असावा. आजोबांच्या अलीकडे उजव्या बाजूला राधाची काकी जेवण करत आहे. राधाची आई बाळाला वरण भात भरवत आहे. राधाच्या कुटुंबात स्त्री पुरुष असा भेदभाव नाही. स्त्री पुरुष सगळेजण एकत्रितपणे जमिनीवर बसून जेवण करत आहेत. आपण सुद्धा रोज कुटुंबासोबत शांतपणे प्रेमाने जेवायला बसावं, मोठ्यांचा आदर करावा, छोट्यांशी प्रेमाने वागावं. असं एकत्र बसून जेवण केल्यानं काय होतं माहिती आहे का विद्यार्थी मित्रांनो? त्यानं प्रेम वाढतं. सगळे एकत्र बसले की आपुलकी वाटते, गप्पा करता येतात, शाळेत काय झालं, नवीन काय शिकलं हे सांगता येतं, मोठ्यांचा आदर करता येतो, आजी आजोबांजवळ बसता येतं, त्यांचं ऐकता येतं आणि अन्न नीट खाल्लं जातं. मोबाईलशिवाय मन लावून खाल्लं जातं. कुटुंब एकत्र राहतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांच्या मनात आनंद राहतो. तुम्हाला काय वाटतं? तुम्हीही राधासारखं आपल्या कुटुंबासोबत रोज एकत्र बसून जेवण कराल का? मोबाईल नको, टी व्ही नको, फक्त आई बाबा, आजी आजोबा, भाऊ बहीण आणि गप्पा. किती मजा येणार ना विद्यार्थी मित्रांनो? शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवण म्हणजे फक्त पोट भरणं नाही, तर त्यामुळे एकत्र येण्याचा, प्रेम वाटण्याचा, नाती मजबूत करण्याचा सुंदर क्षण असतो तो. जेव्हा आपण कुटुंबासोबत एकत्र बसून जेवतो तेव्हा केवळ अन्नाचं सेवन करत नाही, तर एकमेकांच्या आठवणी, अनुभव आणि भावना यांचीही देवाणघेवाण करत असतो. एकत्रितपणे जेवणाचा हा वेळ फक्त शरीराला नाही तर मनाला आणि नात्यांनाही पोषण देतो. बघा मुलांनो, हे चित्र किती सुंदर आणि आनंददायी आहे. राधा आणि तिचं कुटुंब सुट्टीच्या दिवशी सहलीला आलेलं आहे. ते सर्वजण हिरव्यागार मोकळ्या मैदानात निसर्गाच्या कुशीत बसले आहेत. या सहलीत प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने आनंद लुटतोय. हवेत गारवा दिसतो आहे, झाडांची सावली आहे आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसरा आनंद आहे. आजोबा आणि आजी एका बाकावर बसले आहेत. त्यांच्याजवळ त्यांचा पांढरा गोंडस कुत्रा सुद्धा आहे. आजीने पांढऱ्या रंगाची साडी, लाल रंगाचे ब्लाऊज परिधान केले आहे, तर आजोबांना पांढरा शर्ट आणि केशरी पॅन्ट अगदी छान दिसत आहे. त्यांच्या गळ्यातील केशरी रंगाची मफलर सुद्धा छान शोभून दिसते आहे बरं का.
राधाचे काका आजी आजोबांचा फोटो काढत आहे. आजी आजोबांचा तो आनंदी चेहरा राधाच्या काकांनी अगदी अचूकपणे कॅमेऱ्यात कैद केला आहे. त्या क्षणातलं प्रेम, हसू, आठवणी जणू कॅमेऱ्यात बंद होत आहेत. राधा आणि तिचा चुलत भाऊ बॉलबरोबर खेळत आहे. बॉल हवेत फेकत आणि पकडत आहेत. दोघेही खेळताना खूप हसत आहेत. आजूबाजूची झाडं आणि फुलं त्यांचा खेळणं अनुभवत आहे. जणू निसर्गही त्यांच्यासोबत खेळतो आहे. उजव्या बाजूला गवतावर एक चटई टाकलेली आहे. त्यावर फळांची आणि खाऊची पिशवी ठेवलेली आहे. राधाचे आई आणि बाबा सर्वांना खाण्यासाठी फळांच्या फोडी कापत आहेत. राधाची काकी राधाच्या छोट्या भावाला खेळवत आहे. काकी त्या छोट्या बाळाला तळ्यातील बदक दाखवत आहे. तळ्यात निळेशार पाणी आहे आणि तळ्याच्या आजूबाजूला दगड रचलेले आहेत आणि फुलझाडांनी सभोवताली सौंदर्य खुललेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या चित्रातून आपण काय शिकलो? सुट्टीचा दिवस हा फक्त झोपण्यासाठी नसतो, तर निसर्गात जाऊन खेळणं, हसणं, फोटो काढणं हे सर्व खूप आनंददायी असतं. प्रत्येकाला प्रेम आणि जिव्हाळ्याने वेळ दिला की नात्यांची वीण अधिक घट्ट होते. कुटुंब एकत्र असेल तर आनंद द्विगुणित होतो. सहलीला गेल्यावर आपण निसर्गाशी जवळून जोडले जातो. सर्वांच्या सोबतीने सहलीचा क्षण गोड बनतो. सहलीमुळे कुटुंब प्रेम, स्नेह, एकोपा आणि जिव्हाळ्याने एकत्र येतात. राधाचं कुटुंब खूप प्रेमळ आहे. ते अगदी एकोप्याने राहतात, निसर्गात वेळ घालवतात, खेळतात आणि एकमेकांना प्रेम देतात. हे चित्र बघून आपल्यालाही वाटतं आपणही आपल्या कुटुंबासोबत अशीच एक सुंदर सहल अनुभवावी. वाटतं ना विद्यार्थी मित्रांनो? नक्कीच तुम्ही सुद्धा तुमच्या आईबाबांना सांगा अशी सहल अनुभवायला किंवा अशी सहल अरेंज करायला. चला विद्यार्थी मित्रांनो, आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. प्रश्न पहिला, राधाच्या कुटुंबात कोण कोण आहेत? अगदी बरोबर उत्तर. राधाच्या कुटुंबात राधा, तिचा छोटा भाऊ, आजी, आजोबा, आई, बाबा, काका, काकी, तिचा चुलत भाऊ आणि त्यांचा पांढऱ्या रंगाचा छोटा कुत्रा एवढे सगळेजण आहेत. प्रश्न दुसरा, राधाचे कुटुंब सुट्टीच्या दिवशी कोठे जाते? सांगा बघू उत्तर. अगदी बरोबर, राधाचे कुटुंब सुट्टीच्या दिवशी सहलीला जाते. गृहपाठ. चला विद्यार्थी मित्रांनो, आता पटापट गृहपाठ लिहून घ्या बघू.
प्रश्न क्रमांक एक, राधाच्या कुटुंबाप्रमाणे तुम्ही सर्वजण घरातील कोणती कामे एकत्र करता? आणि गृहपाठाचा प्रश्न दुसरा, तुम्ही घरातील व्यक्तींना कोणकोणत्या कामात मदत करता? विद्यार्थी मित्रांनो, या दोन्ही प्रश्नांची उत्तरे लिहून तुम्ही तुमच्या शिक्षकांना दाखवायची आहेत बरं का. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपण लवकरच भेटूया पुढील पाठात. तोपर्यंत बाय बाय. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. पुढील पाठावरील नोटिफिकेशन लवकरच मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हा विद्यार्थी मित्रांनो.